श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. श्रीराम सीतेच्या जवळ आलेले आहेत आणि सीतेला सांगतायत की तू माझ्याबरोबर येणं योग्य नाही. तर त्यावेळेला सीता म्हणते, द्वंद्व बाधा वचन ऐकून सीता हसून म्हणाली, रघुनंदन जवळ असता मला कसलंही द्वंद्व दुःख होणार नाही. पशु तुमच्या सहवासामध्ये पशु नम्र होतील, कंटक निष्कंटक होतील, विष देखील अमृत होऊन वनवासामध्ये मी परत परमसुखी होईन. तुमच्याबरोबरचा वनवास मला वैकुंठ कैलासाप्रमाणे वाटेल. तुझ्या वेगळा संसार म्हणजे अतिशय दुःखानं परिपूर्ण वाटेल. पती हेच माझे निजजीवन, निजनिधान, निजभूषण आहे. पतीबरोबर पत्नीनं पत्नीनं जायचे ही निजशोभा आहे. पती हाच निजगौरव आहे आणि पती हाच प्राण आहे. माझा परमात्मा रघुनाथ आणि तो सतत हृदयामध्ये आहे. तुझ्याबरोबर माझा प्राण येईल, मागे राहिले तर मरण ओढवेल. हे ऋषिकेशा, तू कृपाळू आहेस. तुझ्या सेवेचे दास्यत्व मी पत्करेन. मला आपल्याबरोबर न्यावे असं म्हणून श्रीरामांचे दोन्ही चरण धरले. गहिवराने नयन गळू लागले. श्रीरामांनी संतुष्ट होऊन तिला उठवलं आणि मी कोणालाही न विचारता तुला बरोबर घेतले तर श्रीराम स्त्री अधीन आणि कामलोलूप म्हणतील. मी तुला एक युक्ती सांगतो, त्यामुळं स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधेल. लौकिक अर्थानं सर्वांना मान दिल्यासारखं होईल, तेवढं तू शीघ्रतेनं कर. श्री वशिष्ठांना भूत भविष्य आणि वर्तमानाचं सर्व ज्ञान आहे, त्यांना तू शरण जा. गुरुच्या शरण गुरुला शरण गेल्यानं विघ्नही निर्विघ्न होऊन जातात. गुरु गुरुवचनाचा आदर सर्व देवही करतात. वशिष्ठांची आज्ञा मिळाल्यावर दशरथालाही नाही म्हणता येणार नाही. श्रीरामांचं वचन ऐकून सीतेनं उल्हासित मनानं वशिष्ठांचे चरण धरून श्रीरामासमवेत वनवास गमन करण्याची आज्ञा द्यावी. आपण सर्वज्ञ आहात. तेव्हा वशिष्ठांनी सीतेला अवश्य बरोबर न्यावे. हिच्यामुळेच पुरुषार्थ, यश, कीर्ती मिळणार असून सुरनर ते पोवाडे गातील. कौसल्यापण पती पत्नीचं वेगळंपण म्हणजे मरणापेक्षाही मरण आहे. आमच्या पाशी ठेवलंस तर ती दोन ती तर ती रोज दुःखी राहील. अयोध्येचे जनही सीतेला वनवासामध्ये घेऊन जाण्यास सं संमती दिली. अशी श्रीरामाची अद्भुत करणी, गुरुची आज्ञा आणि लौकिक संपादन करून सीतेला वल्कले धारण करून ये आणि लवकर वनामध्ये निघू असं म्हणाले. लक्ष्मण म्हणाला, सीतेला बरोबर घेतले आहेत, मी पण आपली सेवा करायला वनवासामध्ये येतो. श्रीराम म्हणाले, तू तर माझा अत्यंत जिव्हाळ्याचा आहेस. इथं राज्य राज्यकारभार सांभाळायला तिसरा कोणी दिसत नाहीये. लक्ष्मणाने अत्यंत निर्वाणाने मला मागं ठेवलंस तर प्राण प्राण त्यागेन म्हणून कळवळून बोलू लागला. तुम्ही दोघेच गेलात, आश्रमामध्ये सीतेला एकटीच ठेवून वनफळ आणायला गेलात तर हिचे रक्षण कोण करील? स्त्रियांचं बाळपणी माता पिता, लग्न झाल्यावर सासू सासरे, मुख्य म्हणजे पती आणि नाहीतर दिरांनी रक्षण करावं असं वेदशास्त्रामध्ये वचन आहे. तुमच्याबरोबर मी असलो म्हणजे वनफळे, फुलं, पुष्प मी आणीन आणि तुमच्यासाठी तृणपर्णाची रोज सोय करेन, पाणी आणेन, तुझं धनुष्य पाहीन आणि अखंड रक्षण करेन. सीतेला एकटीला वनामध्ये ठेवलं तर अनर्थ ओढ होईल. म्हणून लक्ष्मणानं वशिष्ठांची आज्ञा मागितली. वशिष्ठांनी लक्ष्मणाला बरोबर घेऊन जाण्याची श्रीरामांना खूण केली. श्रीरामांना लक्ष्मणाला बरोबर येणार येणार असलात तर धनधान्य सर्वांना वाटावे हे ऐकून लक्ष्मण हर्षनिर्भर झाला. या ठिकाणी अयोध्याकांडातला जानकी लक्ष्मण वनाभिगमन नावाचा सातवा अध्याय संपूर्ण झाला. आठवा अध्याय. श्रीरामचंद्र सौमित्राला आपली माता आणि पत्नीला सांगून ये आणि तुझे काही सुहृद बंधू किंवा आणि कोणाला काही सांगायचं असेल तर त्यांचाही निरोप घेऊन ये. येताना माझी दिव्य आयुधे, दशरथांना दिलेले वरुणदत्त धनुष्य आणि त्याचे अक्षय भाते, अभेद्य कवच, खड्ग आणावं. वशिष्ठांच्या घरी आयुधाची सामुग्री आहे, तीही शत्रूंचा नाश करण्यासाठी आणावी. सौमित्र मातेची आज्ञा घ्यायला श्रीराम आणि सीता वनात जात आहेत आणि मीही त्यांच्या समवेत जातो म्हणून निघाला. मातेला वंदन केलं. मातेनं श्रीराम सेवा केलीस तर मला सुख आणि आनंदच मिळेल. वनामध्ये श्रीरामाला सुखी केलंस तर माझी कुसव मी धन्य मानेन. ज्येष्ठ बंधू पित्यासमान आणि सद्गुरू समान आहे. त्यांची सेवा म्हणजे पुरुषोत्तमाची सेवा आहे. परमदान, परमध्यान आणि परमसमाधान आहे. हे ब्रह्मज्ञानीही आहे. जो कोणी मानव श्रीरामाची सेवा करेल तो नित्य सुखी होईल असा मातेनं मातेनं वर देऊन वनामध्ये पाठवलं. नंतर आपल्या पत्नीचं समाधान करून नित्य संतोष होऊन आश्वासन देऊन की येताना सर्व आयुधे घेऊन आला. त्याला पाहताच म्हणजे सीतेला परम उल्हास झाला. श्रीरामा त्यांना श्रीरामाने त्याला पोटाशी धरलं. जो आपली पत्नी, विषय आणि वित्त सोडून श्रीरामाकडे येतो तो श्रीरामाचा आवडता होतो. श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, अगदी योग्य वेळी तू आलास. तू वनवासात सहाय्य करणारा सखा आहेस. तर सर्व कार्यामध्ये धर्मामध्ये सहाय्यकारी हो म्हणून जाणेपूर्वी दानधर्म करायचा तो सर्वात प्रथम वशिष्ठ पूजन करून आपण स्वधर्म पाळू. असंख्य अमाप धनधान्य, अनेक गायींचे कळप, उंची वस्त्र, रथ, घोडे, रत्नांच्या कावडी भरून वशिष्ठांच्या घरी जाऊ लागल्या. त्यांचं पूजन करून त्यांना अर्पण केलं. नंतर सद्गुरू वशिष्ठ पुत्र सुमज्ञ यालाही घरी बोलावून तिघांनी त्यांना वंदन केलं. आपले सर्व अलंकार, कुंडले, मेखला, बाहुभूषणे, करकंकणे, मुद्रिका सर्व अर्पण केलं. सीतेनेही आपले अलंकार वस्त्रे दासदासीला अलंकार वस्त्रे दास दासीसहित जडित शय्या रामाजवळचा मातुळदत्त गज शृंगारून त्यावर बसून मोठ्या थाटामध्ये निरोप दिला. नंतर श्रीरामांनी शांडिल्य, गार्ग्य, वामदेव, कौशिक यांच्याकडे धनराशी पाठवल्या. वेदपाठक, अग्निहोत्री, सत्कर्म करणारे, नित्यगोत्री वेदज्ञ त्यांचं पूजन करून द्रव्यसंभार पाठवला. असे सत्पात्री दान अतिशय पावन होते. दान कोणाकोणाला द्यावे ते सांगत आहेत. अचानक कोणी याचकाला तर भगवद्भावाने दान करावं. कुटुंबवत्सल, निर्धन की ज्याला बहु अपत्य आहेत, दीन आहे, त्याला याचं मन सुखी होईल एवढं धन द्या, एवढं धन अर्पावं. शेतामध्ये किंवा मार्गावरती पडलेलं धन वेचून जे उदरनिर्वाह करतात त्यांच्या घरी जाऊन ते मागतील त्याच्या चौपट धान्य द्यावं. सवत्स सहस्र गाई, दही, दूध, तूप भोजनाला द्यावं. कौशल आणि सुमि कौसल्य आणि सुमित्रेला उपासक, मधुकरी मागणारे, सुहृद, सेवक, परिचारक, हरदास, पुराणिकांना धन द्यावे. बातमी सांगणारे, गंध लावणारे, सभेच्या दिवशी हास्य करणारे, छत्रसामरादी विडा देणारे, फुले देणारे, नकला करणारे, शिल्पकार, सारथी यांना अपार धान धन देऊन अर्थवंत करावे आणि समस्त जनांना सुखी करावे. नंतर भांडारींना बोलावून सर्व द्रव्य बाहेर काढून त्यांचा विनियोग करायला सांगितले. दीन, अनाथ, अंध, पंगू यांना जे जे मागतील ते ते देऊन सुखी करावे आणि हे सर्व सन्मानानं द्यावं आणि भगवानही सुखी होतो. वरील सर्वांना माझे पुनरागमन होईपर्यंत सर्वांना पुरेल एवढं धनधान्य द्यावे. मी वनामध्ये गेल्यावर कोणी कोष्टी राहू नका, कोणावरती संकट येऊ नये एवढं धनधान्य दे. श्रीरामांची आज्ञा. त्यापेक्षा त्यापेक्षा सुद्धा जास्त लक्ष्मणानं दान दिलं. त्यामुळे सर्वांना चौगुणी आनंद झाला. सर्व वस्तू धनधान्यानं धनधान्याचे दान केल्यावरती श्रीराम, लक्ष्मण, सीता राजाचा निरोप घेण्यासाठी निघतात. त्याला पाहण्याला सर्वजण धावून आले. कैकेयीचे दुष्टबुद्धी आणि निर्बुद्ध राजामुळे श्रीराम जिथे गज, रथ, चतुरंग सैन्य सजलेल्या राजमार्गावरून गजरा गजराच्या थाटामध्ये जात असे, तिथं आज वल्कल धारण करून अनवाणी चालत जात आहे. हे बघून जनांना आपले प्राण चालले आहेत की काय असं वाटत होतं. राजाला स्त्रीचे पिसे लागले आहे. तिच्या म्हणण्याप्रमाणे वागतो आहे. सीता इतकी सुकुमार आणि सुंदर आहे की तिला इंद्रादी देवसुद्धा पाहू शकणार नाहीत. तीही जमिनीवरून चालताना पाहते आहे. तो सर्व लोक आपल्याला पाहत आहेत म्हणून अत्यंत अनुद्विग्न मनस्थितीमध्ये राजगृही राजाचा निरोप घेण्यासाठी आले. सुमंत प्रधान आणि अतिशय विश्वासू माणसांची श्रीराम वनवासामध्ये जाण्यासाठी आज्ञा विचारण्यास गेला आहे. श्रीरामांनी आपले सर्व धन सर्वांना वाटले आणि आता वनप्रयाणाचा सुमुहूर्त साधतो आहे. हे ऐकून रायाला रुदन आले. ते श्रीरामांना पाहून मूर्छित झाला. रामाने उठवून थोपटलं. सावधान होताच वनप्रयाण करू वनप्रयाण करू नका, माझा प्राण जातो आहे. कैकेयीचं न ऐकता तुला राज्य देऊन अभिषेक करतो. तेव्हा श्रीराम म्हणाले, अभिषेक करू नको, त्यामुळे आपण दोघेही वचनाला दोषी ठरू आणि आता मी राज्य घेतले तर जनामध्ये निंदा होईल. वेद, गुरु आणि पितृवचनांचं उल्लंघन करू नये. आपण म्हणाला तर मी सीता व स्वतःलाही त्यागेन, पण वनवासाचा त्याग करणार नाही. श्रीरामांचा वन वनप्रयाण करण्याचा निर्धार बघून राजानं प्रधानाला सेना सेना तयार करायला आणि छत्र, चामर, तंबू, गाई इत्यादी सगळं बरोबर देण्यास सांगितलं. राजाचं हे बोलणं ऐकून कैकेयीला संताप आला. अत्यंत आरक्त नयन आणि आरक्त नयन करून उसाचा रस रामाला आणि चोयट्या भरताला, लक्ष्मी सर्व रामाला देऊन शून्य राज्य भरताला देतोस का? उत्तम गज सर्व उत्तमाचे उत्तम दान भरताला चित्रातला हत्ती ठेवणार का काय? कैकेयीचे अत्यंत कठीण वागबाण ऐकून राजा अत्यंत कोपायमान झाला. श्रीराम म्हणाले, एवढे सर्व बरोबर घेतले तर मोठा राज्यभारच होईल. भरताच्या राज्यातलं अणुमात्र जरी घेतलं तरी माझ्या वचनाचा भंग होईल, म्हणून मी गंगोदक घेऊन निघतो. कैकेयीचं रामाला कैकेयीनं रामाला जवळ ओढून ओढून वल्कले नेसून जटाभार धरून वनवासाला शीघ्र निघावे. सीतेला वल्कले नेसता येईनात तेव्हा श्रीरामांनी स्वतः तिनं तिला नेसवली आणि रामलक्ष्मण सीतेची वस्त्रे, अलंकार ओढून कैकेयीनं स्वतःपाशी ठेवले. तेव्हा रायाला खूप राग आला. वशिष्ठांनाही कोप येऊन कैकेयीची निर्भत्सना केली. राजाला दुसरा कोप येऊन कैकेयीला मारण्यास धावला, पण अत्यंत क्रोधाने गैहीवर आला आणि सीतेला जवळ घेऊन चौदा वर्ष तिला पुरतील एवढी वस्त्रे बरोबर द्यायला सुमंताला सांगितलं. दशरथ आणि वशिष्ठांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. वनामध्ये तू सतीत्व पाळ, रघुनंदन विजयी होईल आणि त्रिभुवन तुला वंदन करील असं म्हणून रथ हाकण्यास सुमंताला आज्ञा दिली. आपण बघितलं, श्रीरामानी सीतेला वल्कलं नेसवलेली आहेत, वशिष्ठांचे आशीर्वाद घेतलेत आणि तू विजयी होशील म्हणून आशीर्वाद दिलेला आहे. आता राम, लक्ष्मण, सीता राजाला प्रदक्षिणा घालून निघाले. सर्व मातांना अभिवंदन केले. राम निघाला. सर्वजण अतिविव्हळ झाले. पशु, पक्षी, अश्व, गजही रुदन करू लागले. सर्वांची अवस्था जळाविण मासा तळमळतो तसे श्रीरामासाठी तळमळू लागले. श्रीरामापाठोपाठ सर्व नागरिक, ज्योतिषी, वेदपाठक, अग्निहोत्री, सुतार, कुंभार, रंगारी, धार्मिक, व्यापारी, तेली, तांबोळी, कोष्टी, सोनार, शिंपी, गवळी, कोळी, माळी कैकेयी आम्हाला पिडेल म्हणून रामापाठोपाठ चालले. अजूनसुद्धा खूप मोठी यादी आहे. तर कैकेयी आम्हाला पिडेल म्हणून रामापाठोपाठ चालले. जिकडे राम तिकडे अयोध्या म्हणून वनवासाठी श्रद्धेनं चालले. श्रीरामानं मागे वळून पाहिलं तो सर्वजण येता सर्वजण येता आहेत. त्यांना दंडकारण्य खूप दूर, दुस्तर आणि कठीण आहे. आपण नगरात जाऊन राजा दशरथ तिथं आहे आणि आनंदानं राहावे. भरत माझी आज्ञा पाळेल. आपण सुनि सुन सुनिश्चित असावे. जो माझे स्मरण करेल त्याच्याजवळ मी सदा राहीन. यापुढे निरूपण अतिशय रसाळ आहे. रामायणामध्ये अनेक रसाळ कथा वाल्मिकींच्या रसाळ वाणीने वदल्या आहेत. इथं अयोध्याकांडातला श्रीराम वनाभिगमन नावाचा आठवा अध्याय संपूर्ण झाला. नववा अध्याय. श्रीराम वनाला निघाल्यानंतर राजा वारंवार मूर्छित पडू लागला. सावध होई तेव्हा राम कुठं आहे? स्त्रिया आपणच याला रथ आणून त्याच्या सर्व स्त्रिया आपणच याला रथ आणून दिलात, त्यामध्ये बसून तो गेला. कोणी म्हणे जनांचे सांत्वन करत अजून नगरद्वारापाशीच आहे. तेव्हा राजा राजा वेगाने धावू लागला. वाटेत माझा राम कुठं आहे असं विचारी. अत्यंत आक्रंदून श्रीरामा तुझं निजमुख दाखवी असं म्हणे. श्रीरामाचं स्मरण केल्यावर सकल दुःखांचा अंत होतो, परंतु मी मात्र अभागी. रामाला वनात धाडला. श्रीरामांनी राजाला पाहून येथे थांबलो तर मोह ममता वाढेल. रथ वेगाने चालव म्हणून सुमंताला सांगितलं. रामाला पाहून राजाची दृष्टी त्याच्यावरती खिळली. रथ दृष्टीपुढून अंतरल्यावर फक्त धूळ दिसू लागली. राम आता खरंच गेला म्हणून परत राजा मूर्छित झाला. सर्वजण दुःखी झाले. कोणीही त्या दिवशी अन्नही घेतले नाही, दीपही घरामध्ये लागले नाहीत. श्रीराम वियोगाचं दुःख कोणालाही सहन होईना. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, वनवासाची चौदा वर्षे आत्ता संपतील. त्रिभुवनामध्ये यश मिळवून राजा श्रीराम अयोध्येला परत येईल. राक्षसांना मारून देवांचं बंधन सोडवून रामराज्याची गुढी उभारायला सत्वर येईल. माझे वचन प्रमाण माना, विश्वास ठेवा. तुम्ही विष खाल्ले तर अधःपतन पावाल. वशिष्ठांची वाणी ऐकून राजा राजभवनामध्ये परतला. इकडे श्रीराम सत्वर रथ येऊ लाव रथ नेऊ लागले. श्रीरामाच्या प्रेमापोटी ब्राह्मण त्यांच्या पाठोपाठ धावू लागले. सारथीला वारंवार सांगू लागले, रथ अरण्यात न नेता नगराकडे परत वळवावा. श्रीराम रथातून खाली उतरून द्विजांना वंदन करून, आपण खूप कष्ट घेतलेत, आपण कशासाठी दंडकारण्यामध्ये येत आहात? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, तुम्ही आमच्याबरोबर असलात तर दंडकारण्याचं भय आम्हाला नाही. आम्ही आता परतून परतून जाणार नाही. हा माझा अगदी दृढ निश्चय झाला आहे. तेव्हा श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, ब्राह्मण आता काही ऐकत नाहीत. आपण या नदी किनारी इथंच आज वस्ती करू आणि काहीतरी युक्ती करू. द्विज चालून दमले होते आणि ते सकाळी उठण्याच्या आत सुमंताला रथ सिद्ध करून अयोध्येच्या दिशेनं पुढं नेला आणि आपण नदीपार करून पैलतीरी गेले. सकाळी ब्राह्मण उठून पाहतात तो रथाचा मार्ग अयोध्येकडे गेलेला पाहिला. तेव्हा अतिशय उल्हासाने अयोध्येमध्ये ते परत आले. राम आला का म्हणून प्रत्येकाला विचारू लागले. तेव्हा सर्व लोक त्यांना हसू लागले आणि श्रीराम हातोहाती गेला. आपल्या हृदयामध्ये राम असताना जनांना मोहभ्रम होऊन विषयेच्छू बनले. अशांना राम कधीही भेटणार नाही. फुकटचं रामनाम सुद्धा जे घेत नाहीत ते निश्चितच नरकामध्ये जातील. स्वतःच्या हृदयातला राम जाणावा. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भागीरथी तीरी इंगुदी वृक्षाखाली वस्ती केली. वनात श्रीराम आल्याचं कळल्यावर कोळ्यांचा राजा गुहक अतिशय प्रेमानं भेटायला आला. श्रीरामांना वंदन करून त्यांना पाहून अतिशय आनंद झाला. श्रीरामांनी आलिंगन दिलं. गुहक आपले द्वंद्व दुःख, बरं वाईट, धर्म अधर्म, मी तू पण करते पण सर्व विसरला. समाधान झाले. नाथ सांगतात, श्रीराम नामस्मरणानं जन्ममरणाचा समूळ नाश होतो आणि प्रापंचिक उपाधीही नाश पावतात. रात्री गुहक आणि श्रीराम एकांतामध्ये बोलत बसले. त्यामुळं रात्र कशी संपली ते कोणालाच कळलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी परतीला परतीराला जाण्यासाठी नौका लवकर आणायला सांगून सुमंताला रथ येथूनच परत नेण्याची विनंती केली. श्रीरामाचे वचन ऐकून सुमंत अत्यंत दुःखी होऊन रुदन करू लागला. रिकामा रथ अयोध्येला नेला तर अयोध्येमध्ये आकांत होईल. राजा दशरथ प्राण सांडेल. मलाही अजिबात सुख मिळणार नाही. तेव्हा मी तुझ्याबरोबर वनात येईन, अहोरात्र सेवा करीन. विघ्न आले तर रिथा रथामध्ये बसून त्याचं निवारण करेन. तेव्हा श्रीराम, आता तुला एक गुजगोष्ट सांगतो. तू अयोध्येला परत गेला नाहीस तर कैकई दशरथाला पिडेल. राजांनी रथातून कोठे श्रीरामाला पाठवलं? पायी श्रीरामाला वनवासाला जायला सांगितलं असताना रथातून का पाठवलं? भरताला मारण्यास भरताला मारण्यासाठीच रामाला रथातून पाठवलं असं कैकईला वाटेल आणि मग भरताला मारून श्रीराम राज्यावर बसेल. ते तू गेल्यावर राम आता नक्की वनवासात गेला आहे हे तिला खरं वाटेल. म्हणून तू अयोध्येला परत जा. कौसल्या, दशरथ आणि तेथील ब्राह्मणांना सुखी कर. श्रीरामांचं बोलणं ऐकून सुमंत मनामध्ये संकोचला. पुढे काही त्याला बोलवेना. दुःखानं र दुःखानं रथ अयोध्येकडे वळवला. यानंतर श्रीरामांनी गुहाकल गुहकाला सांगून वटवृक्षाचा चीक आणला आणि राम लक्ष्मणांनी गुहकाकडून अतिशय सुंदर असा जक जटामुकुट बांधून घेतला आणि नावेतून पैलतरी नेण्यास सांगितले. नावेमध्ये श्रीराम बसल्यावर निषाद माता आक्रंदून म्हणाली. येथे तिला श्रीरामाचे पाय धुवायचे होते, पाद्यपूजा करायची होती. ते श्रीरामांनी नकार दिल्यामुळं तिनं विनोदानं म्हटलेलं आहे की हे श्रीरामा, नावेत बसून आमचा आमचा घात करू नको. तुझी लीला आणि महिमा अगाध आहे. तुझ्या चरणस्पर्शानं पाषाण तरतात. पाषाणाला स्पर्श होऊन अहिल्याचा उद्धार झाला. न जाणो आमच्या नावेत बसून नावेचा उद्धार झाला तर आम्ही जगावं कसं? आमचं पोट या नावेवरतीच अवलंबून आहे. तुझ्या पदाचे रजकण जरी लागले तरी जडाचं उद्धरण होतं. तेव्हा तुम्ही पाय धुवूनच नावेमध्ये बसावे म्हणून त्यांचे पाय धुवू लागली. श्रीरामांनी हसून तिच्या अंतरीचा भाव जाणला आणि दिनोद्धारण करण्यासाठी श्रीरामांचे वनप्रयाण सुरू झालं. गंगा पार केल्यावर राम, लक्ष्मण, सीता तिघेही एकत्र निघाले. कमलपुष्करणीच्या तीरी कमलपुष्पातील तंतूंचा आहार घेत तीन रात्र राहिले. पुढे गंगा, यमुना, सरस्वतीच्या त्रिवेणी संग संगमावरती गेले. तिन्ही नद्या श्रीरामचरणाला स्पर्श करायला आतुर झाल्या. गंगेला आपण खूप भाग्यवान आहोत यमुनेला आपण खूप पावन झालो आणि सरस्वतीला श्रीरामचरण स्पर्शानं धन्य झालो असं वाटलं. तेव्हा संध्यास्नान जपध्यान करून भारद्वाज ऋषींच्या आश्रमाकडे गेले. श्रीराम, लक्ष्मण, सीतेने साष्टांग नमस्कार केला. भारद्वाज मुनींना अतिशय अद्भुत असा आनंद झाला आणि आता माझं कुळ पुनीत झालं असून माझे पितरही तृप्त होतील म्हणून सर्वांचं आनंदानं स्वागत केलं. माझा वंश, माझा आश्रम, माझा माझे श्रम, साधना, ध्यान आज धन्य धन्य झालं. स्वभावाने रघुनाथाला स्वभावाने रघुनाथाला पाहिलं म्हणजे ज्ञानाला अनुभवाची प्राप्ती होते आणि जीवाशिवाला विश्रांती मिळते. श्रीरामाला पाहून डोळ्यात अश्रू आले, चित्तामध्ये समाधान झालं. पाद्यपूजन करून भोजनासाठी फळं दिली. श्रीरामांच्या पुढे त्यांना समाधी अवस्था तुच्छ समाधी अवस्थासुद्धा तुच्छ वाटू लागली आणि ते श्रीरामाला चौदा वर्ष आपण इथंच राहावं म्हणून विनंती केले. तेव्हा श्रीराम म्हणाले, मी निश्चितपणे इथं राहिलो असतो, परंतु इथं राहिलो तर अयोध्येची प्रजा येईल, जनकही इथे येईल आणि सीतेला वनवासामध्ये का नेता, हिला माहेरी पाठवा म्हणेल, दशरथही येईल, तेव्हा दिलेलं वचन व्यर्थ जाईल. तेव्हा ऋषी, हे सर्व खरे आहे, इथून तुम्ही चित्रकूट पर्वतावरती राहावे. तो अत्यंत पवित्र, निर्मळ आणि सदाफळी वृक्ष पुष्पे तिथं असून अत्यंत प्रफुल्लित मन आणि डेरेदार वृक्षांनी बहरलेला आहे. भरद्वाजांना वंदन करून तिघे निघाले. वाटेतील शोभा निहाळत रघुनंदन विजयी होऊन निर्विघ्न पुनरागमन झाले तर लक्ष लक्ष गाई आणि गोदान आणि लक्ष ब्राह्मण भोजन घालेन असे सीता म्हणाली. वाटेतील वटवृक्षांना वंदन करून त्यांची वस्त्रे अलंकारांनी पूजा करेन. चित्रकूट पर्वतावरती येऊन अति अद्भुत अशी पर्वतशोभा पाहून आपण तिथं अत्यंत सुखासन समाधानामध्ये राहू असं तिघांनाही वाटले. श्रीरामांनी सौमित्राला गजांनी पाडलेले वृक्ष आणून आश्रम बांधू असे सुचवले. श्रीराम आणि ऋषींच्या राहण्यासाठी आश्रमशाळा बांधल्या. लक्ष्मण जल फळे आणून सीतेला देत असे रोज आणि अहोरात्र जागृत राहत असे. मुखामध्ये सतत श्रीरामनाम, सर्व इंद्रिय श्रीरामकर्म, हृदयामध्ये परमात्मा श्रीराम असा भक्तोत्तम सौमित्र होता. अतिशय निश्चयानं श्रीरामसेवा करत त्याला पू श्रीराम सेवा करता करता त्याला पूर्ण पावली. इथं अयोध्याकांडातील रामसीता लक्ष्मण चित्रकूट पर्वतगमन नावाचा नववा अध्याय समाप्त होतो. पुढील अध्यायामध्ये भरताचं आगमन ते आपण पाहूया. जय जय रघुवीर समर्थ.